महाविकास आघाडीचं राज्यात सरकार असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राणा दाम्पत्याने त्यांच्या विरोधात एक मोर्चाच उघडला होता. उद्धव ठाकरेंवरती अतिशय खालच्या स्तराचे आरोप राणा दाम्पत्याने केले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा होता. विशेष म्हणजे नवनीत राणा या अपक्ष खासदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या बळावर निवडून आल्या होत्या, पण खासदार झाल्यानंतर त्यांनी भाजपला समर्थन दिलं. ठाकरेंच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतल्यामुळे राणा दाम्पत्याला भाजपचं समर्थन मिळालं. पण आता काळ बदललेला आहे. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना मोठा झटका बसला. भाजपच्या तिकिटावर लढून सुद्धा त्यांचा पराभव झाला. तो पराभव त्यांच्या जिव्हारी लागलेला असतानाच आता दुसरा एक धक्का त्यांना बसणार आहे. अपक्ष आमदार रवी राणांचा भाजपला पूर्णपणे पाठिंबा आहे, पण भाजपच्या सल्ल्याशिवाय आणि भाजपच्या परवानगीशिवाय ते आता काहीच करू शकत नाही. नुकतंच त्यांनी एक विधान केलं होतं आणि ते म्हणाले होते की माझ्या उमेदवारीला देवेंद्र फडणवीसांनी हिरवा झेंडा दाखवला आहे. पण त्यांच्या या वक्तव्यावरून आता भाजपचे नेते आक्रमक झालेले आहेत. अमरावतीमधील भाजपचे नेते तुषार भारती त्यांच्या विरोधात आता आक्रमक झाले आहेत. ते म्हणाले आहेत की कोणत्याही पद्धतीची घोषणा अजून झालेली नसताना असे वक्तव्य करणं योग्य नाही. रवी राणा यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. बडनेरा मतदारसंघामध्ये लोकांना आता बदल हवा आहे, अशा प्रकारचा इशाराच त्यांनी रवी राणांना दिलेला आहे. एकीकडे सरकारच्या बाजूने आल्यामुळे उद्धव ठाकरेंनी बच्चू कडूंना अपक्ष असताना सुद्धा मंत्रीपद दिलं होतं आणि दुसरीकडे भाजपसाठी एवढं काम करून सुद्धा आता उमेदवारीची पंचायत झालेली आहे. त्यामुळे भाजपचं एवढं पुढे पुढे करून नेमकं राणा दाम्पत्याने काय कमावलं असा प्रश्न राजकीय क्षेत्रात उपस्थित होत आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.